हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे व मैत्रिणीचे, ताईंनो खरंच पुरा खरंच खरंच मनापासून परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आणि व्हिडिओ आहे बघा, कालचा व्हिडिओ आहे, म्हणजेच मंगळवारचा व्हिडिओ आहे. तर मंगळवारी ना तब्येत पण खराब झाली होती थोडी, तर आज मी दवाखान्यात जाऊन आले. ताईंनो तुम्हाला सांगितलं होतं पोट वगैरे खूप दुखत आहे, तर आज डॉक्टरकडे जाऊन आले मी पहिली सकाळीच. म्हणजे डॉक्टरांचं टायमिंग आहे साडेनऊ ते साडेबारा, तर मी बारा वाजताच गेले होते दवाखान्यामध्ये. तिकडे पण गर्दी होती, थोडा व्हिडिओ शूट केला आहे, बसले होते तिथला, पण तुम्हाला ना तो व्हिडिओ उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवन दिसेल. थोडासा शूट केला, डॉक्टर वगैरे आतमध्ये होते, तर मी बाहेर बसलेले, पेशंट होते आतमध्ये, थोडासा व्हिडिओ शूट केलेला आहे दवाखान्यातला, तर तो उद्या तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दिसेल थोडासा, जास्त काही नाही. तर दवाखान्यात जाऊन आले, औषध गोळ्या वगैरे आणल्या, डॉक्टरने दिल्या. आता गोळ्या परत त्यांच्याकडच्या दुसऱ्या बाहेरच्या पण दिल्या, मेडिकलच्या ज्या असतात ते पण त्यांच्याजवळच भेटतात, पहिल्यापासून ते त्यांच्याकडूनच देतात, मेडिकलहून बाहेरून घ्यायला गरज लागत नाही. जर नसेल त्यांच्याकडे संपल्या असेल तरच ते बाहेरून लिहून देतात, नाही तर मग मेडिकलच्या गोळ्या वगैरे सर्व त्यांच्याकडेच भेटतं. आणि खूप जुन्या डॉक्टर आहेत डॉक्टर आहेत ताईनं, त्या लेडीज आहेत, लेडीज स्पेशलिस्ट आहेत. असं कोणी म्हणजे लहान मुलं पण जातात, जेंट्स पण जातात, पण लेडीजवरती खास आहेत त्या डॉक्टर. आणि म्हणजे आमचे तर भरपूर वर्ष आले जुन्या डॉक्टर आहेत त्या. मी मला असं वाटतं ना सांगू शकत नाही, भरपूर वर्ष झालेले आहे डॉक्टरांना, तीस तीस पस्तीस वर्ष तरी झाले असेल त्या एवढ्या जुन्या डॉक्टर आहेत, त्याच्याहून अधिक असेल मला एवढं माहिती नाही. तर असो मग तर मला दोनच डॉक्टरांचा आराम पडतो, जास्त करून एम बी बी एस डॉक्टरकडे जाते, कारण सवय आहे पहिल्यापासून. यात हे डॉक्टर लेडीज आणि आता मग हे आमचे डॉक्टर जे आहेत सुधाकर डॉक्टर, ते ते पण आमच्या इथंच आहेत, पण त्यांचा टायमिंग पण तसाच आहे, त्यांचा टायमिंग पण कमी आहे, सहा ते दहा. आणि ह्या डॉक्टरचा पण टायमिंग आहे, जे लेडीज आहे त्यांचा पण डॉक्टर टायमिंग आहे साडेनऊ ते साडेबारा. ह्या संध्याकाळचा येत नाही, हे डॉक्टर सकाळचे येत नाही. आणि दोन्ही पण डॉक्टर आहे ना, काही सणसूद असल्या किंवा काही पण असलं किंवा आधीमध्ये त्यांना कुठं बाहेर वगैरे जायचं असतं, बाहेर गावी वगैरे, तर ते लोकं ना भरपूर म्हणजे दिवस नसतातच आधीमध्ये, तर मग असा प्रॉब्लेम होतो. आता ज्यांना त्या डॉक्टरांची सवय आहे तिकडे जातात, मग त्यांच्यासाठी खूप प्रॉब्लेम होतो. तर मला पण तसंच होतं, छोटं मोठं जरी काही असलं तरी पण आराम पडत नाही ताईंनो, काय माहिती का, कारण कशी सवय झालेली आहे त्या डॉक्टरांची आता ना. तर असं दवाखान्यात जाऊन आले, डॉक्टरांनी गोळ्या वगैरे दिल्यात आता. तर नंतर मग आता आले आणि काम वगैरे काहीच नाही केलं, म्हणले काम वगैरे आज आहे ना आल्यावरती करण. पहिले दवाखान्यात जाऊन आले, आंघोळ केली, पूजा वगैरे केली, चाय वगैरे केला, नाश्त्याला वगैरे पण काही नाही केलं आज. तर हेच चाललं होतं दवाखान्यात जाऊ का नको, जाऊ का नको, पण गेले. मग तिकडे पण थोडा वेळ लागला, बसावा लागला, कारण तीन पेशंट होते, मग उशीर लागला थोडा. आणि मग आले लगेच जाऊन. तर आता काम वगैरे करायचं आहे.
आता बसले आहे, म्हणले पहिले व्हिडिओ एडिटिंग करते, कारण एवढा मोठा व्हिडिओ नाही, फक्त सात मिनिटाचा आहे, सात ते साडेसात मिनिटाचा. तर म्हणले आता बघा टायमिंग पण सांगते, दीड वाजलेले आहे, एक वाजून पस्तीस मिनटं. तर पहिलं म्हणले व्हिडिओ एडिटिंग करते. कपडे वगैरे झालेत, कपडे झाले, पाणी झाले, परत आर्य पण गेला कॉलेजला, ते पण गेले बाहेर. आणि मग आता फक्त राहिले आता हे वरचे वरचे कामं आणि स्वयंपाक आहे ना, रात्रीचा आहे, भात आहे, डाळ आहे, भाजी आहे. आर्य नाश्ता करून गेला, त्याला भाजी चपाती दिली होती, तो खाऊन गेला. आणि त्याच्या पप्पांनी ते नाही फक्त चाय पिऊन गेले, मी सुद्धा चाय पिले होते. तर आता यश घरी होता, तर यशला मी मॅगी बनवून दिली. आता यश बोलला मॅगी पाहिजे, तर त्याला अगोदर मॅगी बनवून दिली. मी पण थोडीशी मॅगी खाल्ली, मला जास्त मॅगी आवडत नाही, मला फक्त त्याचा रस्सा असतो ना तोच आवडतो, ते पण गरम गरम. तर त्याला मॅगी काढायच्या अगोदर रस्सा काढून घेतला आणि खाल पिला, त्याला मॅगी दिली. तो नाश्ता करून गेला बघा, मगाशीच गेला. तर मी थोडा वेळ बसले, म्हणले आता चला व्हिडिओ एडिटिंग करते, नाही तर मग कोणी पण घरात आलं ते पण आले का मला व्हिडिओ एडिटिंग करता येत नाही, कारण पंखा बंद करावा लागतो. आणि आता पाऊस, आज पाऊस नाही बघा, काल परवा खूप पाऊस होता, काल पण एवढा नव्हता पण होता, म्हणजे पडत होता, येत जात येत जात होता. परवा खूप पाऊस होता, पण भरपूर असं गरम होत आहे. पाऊस पडतोय तरी पण थंड वातावरण अजिबात नाही, गरम खूप गरम होत आहे. आणि एडिटिंग करता वेळेस ना व्हिडिओ मला पंखा बंद करायला लागतो ताईनो, तर खूपच गरम होते. काल तर अर्धा तासाचा व्हिडिओ मी एडिटिंग केला पंखा बंद करून, आणि त्या व्हिडिओत पण एवढी मिस्टेक, कारण की ना काय होतं माहीत नाही, माझा जो एडिटिंगचा ॲप आहे ना तो मध्ये मध्ये ना बफलिंग बफलिंग म्हणजे मी स्टॉप केलं ना, कोणी आलं की दोन तीन वेळेस फोन पण आले व्हिडिओ एडिटिंग करता वेळेस. काल एवढा मोठ्या व्हिडिओमध्ये फोन पण आले, दोन तीन वेळेस फोन आले, परत दोन तीन वेळेस बाहेर कोणी आलं, घरात कोणी आलं, तर त्यावेळेस ना मी व्हिडिओ स्टॉप केल्यानंतर तो तो स्टॉप केला का तो बफलिंग आहे ना, मला असं वाटतं दहा दहा मिनटं बफलिंग होत होतं, एवढं दहा दहा मिनटं. मग माझं काल पूर्ण दिवस आहे ना व्हिडिओ एडिटिंगमध्येच गेला. काम तर करूनच बसलेले, बरं झालं काम तरी केलं तर फक्त मला छोटं मोठंच म्हणजे लादी वगैरे पुसायचं, कपडे वाळत घालायचे किंवा गॅस वगैरे पुसायचा होता, एवढंच काम होतं, केस वगैरे धुवायचं एवढंच काम होतं, बाकी जास्त काम नव्हतं. अगोदर केलं होतं, पण मला माहीत नाही एवढा वेळ लागेल, मोठा व्हिडिओ असला का असं होतं. मग खूप व्हिडिओ खूप म्हणजे खूप ॲप आहे ना तो बफलिंग होत होता, त्याच्यामुळे अजून वेळ लागला, त्याच्यामुळे व्हिडिओ पण लेट आला ताईंनो, सॉरी त्यासाठी. चार सव्वा चारला काहीतरी व्हिडिओ अपलोड झाला, त्यासाठी ताईंनो क्षमा असावी. तर इथं बघू शकताय हे मंगळवारचं रुटीन आहे. मसूरची डाळ केली होती, डाळ भात, शेवग्याच्या शेंगा घातल्या होत्या आणि मटकी बटाट्याची भाजी, चपाती, साधं सिंपल असं आजचं जेवण झालं होतं. व्हिडिओ आवडतात की नाही ताईंनो नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि छान छान असे व्हिडिओ रेसिपी ब्लॉग बघण्यासाठी नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकन ते तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचण्यास मदत होईल. तर हा हा आहे बघा लच्छा पराठा केला होता. मला ना असं वेगवेगळं खायला किंवा करायला पण खूप आवडतं. तर चपाती झालं होतं एक चपाती, मग म्हणले चला आता ना लच्छा पराठा याच्यामध्ये थोडं खूप, तुम्ही नाश्त्याला पण हा पराठा करू शकता, मुलांना डब्यालाही देऊ शकता. त्याच्यामध्ये काय काय टाकलं होतं, ही खीर बघा कालची खीर आहे, काय काय टाकलं होतं तर ते मी तुम्हाला नक्कीच पराठा बनवून दाखवेन. ह्याची रेसिपी वेगळी करेन, कमेंट करून सांगा तर लवकरात लवकर करेन, नाही तर मग असं जेव्हा माझ्या लक्षात येईन, जेव्हा मूड असेल, जेव्हा काय रेसिपी नसेल त्यावेळेस मी बनवेन. तर बघू शकता एकदम मस्त असा क्रिस्पी केला होता, छान असा. आणि मी तो पराठाच खाल्ला खाल्ला तर भूक नव्हती, मग पराठा खाल्ला होता. जेवणाच्या वेळेस पराठा खाल्ला. मग जेवले किती वाजता आम्ही ताईंनो, रात्री दीड वाजता जेवले. तुम्ही विचार करू शकता, कारण भूक असल्यानंतर दीड वाजता भूक लागली तर पण जेवणच जाईना. तब्येत बरी नसल्यानं असं होतं आपलं कधी कधी जेवणच जाईना. मग ते पण मी खाल्लं नाही, उष्टच टाकलं. पण असो, मस्त असा आपला क्रिस्पी असा पराठा नक्की तुम्ही करून बघा. याची रेसिपी पाहिजे असेल, कसा केला, काय काय टाकलं तर नक्की कमेंट करून सांगा. क्रिस्पी लच्छा पराठा. तर एका हातात मोबाईल होता ना ताईनं, तर मला तुम्हाला दाखवता येत नव्हतं बरोबर. आणि तो पराठा पण गरम होता, त्याच्यामुळं ना ते ताटच फिरत होते. मी द तुम्हाला व्हिडिओ शूट करत होते पण ती ताटच फिरत होते आणि गरमही होता, त्याच्यामुळं हात भाजत होता. असो, चला तर भेटू अशाच एका छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.